सोळंके सध्या आपल्या सोबत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रकाश सोळंके, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता शरण येणं या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय? आत्मसमर्पण केलेलं आहे याकडे तुम्ही कसं बघताय?
हे आत्मसमर्पण त्यांनी केलेलं आहे. हे खरं म्हणजे तपास यंत्रणा, CID या सर्वांच्या दृष्टीनं म्हणजे त्यांचं अपयश आहे असं मी मानतो. खरं म्हणजे 22 दिवसानंतर आरोपीपर्यंत त्यांनी पोहोचायला पाहिजे होतं. एवढी मोठी यंत्रणा असताना सुद्धा CID प्रशासन त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. पण ठीक आहे, आता आत्मसमर्पण झालंय. अद्यापही खुनाच्या गुन्ह्यातील 3 आरोपी मोकाट आहेत, त्यांना आजपर्यंत अटक झाली नाही. आणि म्हणून आता या दोन्ही तिन्ही गुन्ह्याचा काय काय संबंध आहे, इंटरलिंकिंग आहे, हे तपासण्याची गरज आहे. विधानसभेच्या पटलावर अनेक आरोप झालेत. ते आता तुम्हाला माहिती आहे की विधानसभेमध्ये एखाद्या आमदाराने एखादी बाजू मांडली, एखादं मत मांडलं तर ते खरं आहे असं गृहीत होऊन धरून पुढची चौकशी व्हायला पाहिजे. त्या पद्धतीनं आता CID आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये निश्चितपणानं पुढचा तपास करतील आणि संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आरोपीला फाशीची शिक्षा मिळेल लवकरात लवकर, अशी अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही.
प्रकाश सोळंकेजी, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.